माधुरी हत्तीणीला परत आणण्यासाठी नांदणी मठ आणि सरकार उच्चस्तरीय समितीकडे याचिका दाखल करणार. कोर्टाकडून प्रकरण उच्चस्तरीय समितीकडे, समितीच्या अहवालानंतर कोर्ट देणार निर्णय. पुण्यातलं कोथरूड गोळीबारानं हादरलं. गुंड निलेश धायवळेच्या टोळीकडून गोळीबार, गाडी बाजूला घेण्याच्या वादातून झाडल्या गोळ्या, पोलिसांकडून दोघांना अटक. कल्याणच्या शहाडमध्ये बॅनर लावण्यावरून भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेत एकमेकांना केली मारहाण. खडकपाडा पोलीस ठाण्यामध्ये परस्पर विरोधी गुन्हे दाखल. पुण्यातील डॉक्टरांचा चोवीस तासांचा संप. आधुनिक अभ्यासक्रम करणाऱ्या होमिओपॅथी डॉक्टरांना मान्यता दिल्यानं काम बंद आंदोलन. राज्य सरकारकडून वाईन शॉपच्या परवानगीला स्थगिती दिल्याची माहिती. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत टीका होऊ नये म्हणून निर्णय घेतल्याची माहिती. ठाण्यातील घोडबंदरची वाहतूक कोंडी टाळण्यासाठी सकाळी सात ते रात्री बारा पर्यंत अवजड वाहनांना बंदी. शिंदेच्या आदेशाची आजपासून अंमलबजावणी. अंमलबजावणी न झाल्यास मनसेचा आंदोलनाचा इशारा. कोकणच्या रोरो सेवेला दसऱ्याचा मुहूर्त. तिकीट दर अडीच हजार ते तीन हजारापर्यंत असण्याची शक्यता. जयगड आणि विजयदुर्गचा थांबा. नांदेडमधील गोदावरी नदी धोक्याच्या पातळीवर. नदीचं बॅकवॉटर बसरणी गावामध्ये शिरलं. पाण्यात अडकलेल्या दहा जणांची सुखरूप सुटका. तर जुन्या नांदेडमधील होळी भागातील पूर पाण्याखाली, वाहतूक बंद. वाशिमच्या जवळा गावामध्ये ढगफुटी सदृश पाऊस. पावसाचं पाणी शेतात साचल्यानं तलावाचं स्वरूप. नदीकाठच्या पिकांना सर्वाधिक फटका. सार्वजनिक विहिरीत पुराचं पाणी, पाणी न वापरण्याचं आवाहन. जालन्याच्या खडका गावाला पावसानं झोडपलं. सोयाबीनच्या शेतात साचलं पावसाचं पाणी, अनेक पिकं गेली पाण्याखाली, शेतकरी चिंतेत. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.